वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, Vedant ज्ञानामृतच्या या चॅनलवर, या मंचावर तुमचं मनापासून स्वागत. आत्ता आपला जो गणेश चतुर्थीचा जो सोहळा भरला आहे, प्रत्येकाच्या घराघरामध्ये आनंद आहे, प्रत्येकाच्या घराघरामध्ये एक प्रसन्नतेचं वातावरण आहे. कारण की आपल्या घरामध्ये साक्षात गणपती बाप्पा येऊन बसल्यामुळे आणि त्याची तुम्ही जी करत असलेली आराधना, त्याच्यामुळे घराघरामध्ये एक सुख समृद्धीचं वातावरण निर्माण होतं, एक भक्तिमय वातावरण निर्माण होतं. आणि हीच भक्ती अजून उत्तरोत्तर वाढण्यासाठी मी ही कथा तुमच्यासमोर सादर करत आहे. या कथा सादर करण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की आपल्याला गणपतीच्या संदर्भातील त्याचा सगळा जे चरित्र आहे, कशा पद्धतीने त्यांची निर्मिती झाली, कशा पद्धतीने देवतांनी त्यांना आशीर्वाद दिले, हे सगळं घडत असताना त्यांचं काही युद्ध झालं, अशा सगळं विवेचनात्मक या कथेमध्ये मी वर्णन केलेलं आहे की जेणेकरून आपल्याला गणपतीची आराधना सतत आपल्या घरामध्ये होत राहावी. कारण की जोपर्यंत त्याचं महात्म्य आपल्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचत नाही, त्याचा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत आपण त्या गोष्टीकडे विशेष पद्धतीनं महत्त्व देत नाही. म्हणून आजचा हा व्हिडिओ खास गणेश भक्तांसाठी आहे, सर्वांसाठीच आहे, पण गणेश भक्तांचं विशेष प्रेम असतं म्हणून गणेश भक्तांसाठी आहे असं मी म्हणलो. सांगण्याचा मुद्दा असा की या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर अशाच पद्धतीचे जे आपल्याला भक्ती मार्गामध्ये लवकरात लवकर प्रोग्रेस करणारे आणि पुढं घेऊन जाणारे व्हिडिओ आपण या ठिकाणी तुमच्या समवेत आणत आहोत. तर आजचा व्हिडिओ आपण विशेष त्याचा तुम्हाला फायदा होईल. गणपतीची जी आराधना करणारे जी काही भक्तमंडळी आहे त्यांच्यासाठी तर हे विशेष आहे. सांगायचा मुद्दा की तुम्हाला जर अशाच काही व्हिडिओ किंवा अशा कथा ऐकण्याची जर इच्छा असेल, आवड असेल, तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा की वेळ प्रसंगी जसं ऋतुमानानुसार आपले जे काही सण असतील, व्रतवैकल्य असतील, त्या पद्धतीनं त्या पद्धतीची माहिती मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी चला आज ऐकूया आपण श्री गणेश कथा. प्रसंग असा होतो, की गणपतीची उत्पत्ती कशी झाली त्याच्या पाठीमागं एक अशी कथा जोडलेली आहे, एक प्रसंग घडलेला आहे आणि त्या प्रसंगातून याची निर्मिती झालेली आहे. प्रसंग असा आहे की पार्वती मातेला दोन सेविका होत्या, सख्या होत्या आणि त्यांची असं चर्चा करता करता त्यांच्या अशा लक्षात आलं की आपल्या स्वसंरक्षणासाठी सगळे महादेवांचेच गण आपल्या सेवेसाठी दिलेले आहेत, म्हणजे रक्षण करण्यासाठी दिले आहेत. आणि मग असं होतं की महादेवांचे सगळे जे गण आहेत हे महादेवांच्या आज्ञेतून चालत असतात. त्यामुळं काही प्रसंगी असं की त्यांची महादेवांनी ज्या पद्धतीनं सांगितले त्या पद्धतीनंच ते वागत असतात, ते बाकीचं कोणाचं ऐकत नसतात. पण मग पर्सनली काही गोष्टी अशा असतात की त्या गोष्टी करण्यासाठी असा काहीतरी त्रास होतो आणि मग या त्रासातून स्वतःचं असं एक स्वतःसाठी असं विशेष रूपातनं कार्य करायचं असेल तर त्यासाठी अडचणी निर्माण होतात. अशी चर्चा घडत असताना पार्वती मातेच्या लक्षात आलं की असं काहीतरी केलं पाहिजे. पण काही दिवस त्यांनी ते विसरले आणि थोडे काळ दिवस असे गेल्यानंतर असाच एक प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये झाला. एकदा काय झालं, नंदी महाराजांना पार्वती मातेनं एके दिवशी एक अशी आज्ञा दिली होती की मी स्नान करण्यासाठी जात आहे आणि मी स्नान करत असताना आतमध्ये कोणीही येणार नाही, अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी मी जोपर्यंत आज्ञा करत नाही तोपर्यंत कोणालाही आत सोडायचं नाही. मग शिवजींचे जे गण आहेत त्या ठिकाणी उभे राहिले होते, गणांना आदेश झालता. घडलं असं की कर्मधर्मयोग संयोगानं शिवजी त्या ठिकाणी आले आणि शिवजी महालात प्रवेश करणार अशा वेळेमध्ये गणांनी त्यांना अडवलं आणि सांगितले की पार्वती मातेचा असा आदेश आहे की जोपर्यंत मी आज्ञा करत नाही तोपर्यंत महालात कुणालाही सोडू नका. असं घडल्यानंतर शिवजींनी त्या गणांचं न ऐकता थेट तसेच आतमध्ये निघून गेले. आता पार्वती माता ही पतिव्रता स्त्री आहे. पतीचं पूर्ण पतीला कुठल्याही प्रकारचं असं विचित्र काही होऊ वाटू नये म्हणून ती आटोकाट त्या सगळ्या गोष्टीचं पालन करत असे. पण घडतं असं की महादेवजी अचानक असं महालामध्ये आल्यामुळे त्यांची गडबड उडली, फार अशी गडबड उडली आणि ज्या पद्धतीनं महादेवांचं स्वागत केलं पाहिजे त्या पद्धतीने त्यांच्याकडून झालं नाही.
मग असं ती गोष्ट त्यांच्या मनामध्ये पुन्हा अशी हे झाली की त्यांच्या लक्षात आलं की आपल्या दोन सख्या जे आपल्याला सांगत होत्या त्या ते बरोबर आहे, कारण आपले स्वतःचं काहीतरी असं एक आपला गण पाहिजे की जेणेकरून तो गण आपल्यासाठी स्वसंरक्षणार्थ सगळं पूर्वतयारी करून देईल, आपल्यासाठी तो चांगल्या पद्धतीचा असा कुठल्याही प्रकारची पूर्व माहिती पोचवेल की जेणेकरून आपल्याला अशा प्रसंगाला व्यवस्थितरित्या तोंड देता येईल. मग पार्वती मातेच्या लक्षात आलं, पार्वती मातेनं कथा अशी काही पुराणामध्ये ह्याच्यामध्ये अशी येते की बाबा पार्वती मातेनं स्वतः च्या अंगाचा मळ किंवा उटण्याचा एक गोळा बनवला आणि गोळा बनवून त्याच्यातून एका बालकाची निर्मिती केली किंवा एखाद्या दिव्य पुरुषाची निर्मिती केली आणि त्याच्यामध्ये प्राण संचारित करून त्या बालरूपाला किंवा त्या अशा दिव्य पुरुषाला काही शक्ती प्रदान केल्या आणि शक्ती प्रदान करून त्याला पूर्ण आशीर्वाद दिले आणि त्याला सांगितलं की आजपासून तू माझ्या हृदयाचा गोळा आहेस आणि तू माझा पुत्र आहेस आणि इथून पुढं मी जी काय आज्ञा करेल त्या आज्ञेचं तुला पालन करायचं आणि त्या पद्धतीनं तुला राहायचं आहे. असं झाल्यानंतर तो दिव्य पुरुष त्यांच्यासमोर प्रगट झाला. पूर्ण शक्तीनिशी पार्वती मातेनं त्याला शक्ती प्रदान केल्या आणि त्या दिव्य पुरुषानं पार्वती मातेनं जे काय त्यांना त्या दिव्य पुरुषाला सांगितलं त्या पद्धतीनं त्यानं त्याचं समर्पण केलं आणि सांगितलं की तुम्ही जे सांगाल इथून पुढं तेच केलं जाईल, दुसऱ्या कोणाचंही इथं काही ऐकलं जाणार नाही. असं झाल्यानंतर पुढं असं घडतं की एक दिवशी गणरायाला या श्री गणेशाला महालाच्या बाहेर स्वसंरक्षणासाठी उभं केलं जातं आणि पार्वती माता आपलं नेहमीच आतलं काम करण्यासाठी निघून जातात. मग कर्मधर्म संयोगानं एक दिवशी महादेवजी तिथं येतात आणि महादेवजी आल्यानंतर आता महालात जायचं आहे तर गेटवरच दरवाजावरच गणपती श्री गणेश त्यांना अडवतो आणि सांगतो की जोपर्यंत पार्वती मातेची आज्ञा येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला आत सोडू शकत नाही. तसं तर श्री महादेवांना रागच आला, पण त्यांनी संयमानं आपल्या गणांना आदेश केला की हा कोण पुत्र आहे, ह्याला कोणी निर्मिती केली, ह्याला कोणी इथं पहारा दिला आहे, याला लवकरात लवकर समज घालून ह्याला इथून काढून टाका, मला आत जायचं आहे. आणि मग गणांना आदेश केल्यानंतर गण येतात आणि त्या गणेशाला चर्चात्मक पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न करतात.
सांगून सुद्धा गणेश काय ऐकत नाही. मग आता शेवटी हातापायवर विषय येतो, युद्ध होतं, दोघांमध्ये युद्ध होतं. पण या युद्धामध्ये स्पेशल पराभव या गणांचा केला जातो, कारण की पार्वती मातेनं गणपतीला एक दिव्य शक्ती दिलेली असते, हातामध्ये एक छडी दिलेली असते की या छडीच्या माध्यमातून त्याच्याकडे एक अशी शक्ती दिलेली असते की बाबा जो कोणी युद्ध कराईल, तो जो युद्ध कराईल त्याची शक्ती आपल्याकडं ग्रहण हो, म्हणजे ती सगळी सगळी शक्ती गणपतीकडे येणार आणि पुढच्यांचा एक प्रकारे हारणाच, म्हणजे त्यांचे हारच होणार, कुठली हालचाल त्यांना करता येणार. असं झाल्यानंतर युद्ध होतं, सगळ्या गोष्टी होतात आणि मग महादेवान हे गण सगळं हारलेत हे महादेवांच्या बी लक्षात येतं. असं झाल्यानंतर पुढं नारद मुनींच्या लक्षात येतं की नारद मुनींच्या लक्षात आल्यानंतर ते विष्णू भगवानांना बोलतात, ब्रह्मदेवांना बोलतात आणि सगळी मंडळी या ठिकाणी इथं एकत्र येतात. असा कोणता पुरुष, असा दिव्य पुरुष आहे की जो या सगळ्यांना भारी पडतोय. मग नारदजी, ब्रह्मदेवजी आणि विष्णूजी त्या गणपतीच्या समोर येतात आणि गणपतीला विनंती करतात की असं तू सगळ्यांना जे आता सगळ्यांच्या शक्त्या ग्रहण करून त्यांना तू हरवतोयस, असं कशासाठी करतोयस? महादेव, श्री विष्णू भगवान, ब्रह्मदेव यांच्या असं लक्षात येतं की हा एक दिव्य पुरुष आहे आणि या शक्तीच्या, पार्वती मातेच्या शक्तीच्या रूपातनं इथं आलेला आहे, त्याच्या शक्तीनं हे सगळं कार्य करतोय. आणि मग महादेवजी, हा आपले विष्णूजी त्याला सांगतात की असं कशासाठी करतोय? तर गणपती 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 विष्णू भगवानाला म्हणतात की तुमची सल्ला, तुमचं जे काय मार्गदर्शन आहे हे तुमच्यापाशीच राहू द्या, मला आईची जोपर्यंत आज्ञा येत नाही तोपर्यंत मी कुणालाही त्यांच्या महालामध्ये प्रवेश करून देणार नाही. मग आता करायचं कसं? मग हा सगळा विषय तयार करून जेव्हा ह्यांच्यात सगळी चर्चा होती की आता गणरायाला, या श्री गणेशाला कपटानं युद्धात पराभूत करावं लागेल तरच आपण ह्याच्यासाठी हे सगळं तिढा सोडू शकतो. सगळे तिढा सोडवण्यासाठी ह्यांच्या आपसमध्ये महादेवांची, पुन्हा नारदांची, पुन्हा आणखीन विष्णू भगवान, ब्रह्मदेवांची अशी चर्चा होते. तर मग विष्णू भगवान म्हणतात मी एक मोहिनी स्वरूप घेतो आणि मी या गणरायाला विचलित करतो.
मग सगळ्यांचं एकमत झालं. विष्णुदेवांनी मोहिनीचं रूप घेतलं, ब्रह्मदेवांनी त्यांचं काम केलं, नारदांनी नारदांचं काम केलं. आणि या युद्धामध्ये गणरायाला विचलित करण्यासाठी सगळी प्रक्रिया तयार केली. महादेवांचं आणि गणरायाचं युद्ध चालू झालं. विष्णू भगवानांनी मोहिनी रूप घेतलं आणि गणरायाला विचलित करण्यासाठी सगळे प्रयत्न चालू झाले. घडत घडत युद्ध घडलं. महादेवांनी आपला त्रिशूल उचलला आणि गणरायावर सोडला. पण या त्रिशूलाला गणरायाकडे अशी शक्ती होती की हे त्रिशूल गणरायाकडे येत नसून ते बाजूला पाडलं जात होतं. असे 3 वेळा 5 वेळा झाला. महादेवांच्या लक्षात आलं की आता अवघड आहे. मग मोहिनी रूपातनं विष्णू भगवानांनी गणपतीला अजून चांगल्या पद्धतीनं मोहित करण्याचा प्रयत्न केला आणि त्या वेळामध्ये महादेवांनी त्रिशूल एक तर जबरदस्त शक्तीनिशी सोडलं की त्या त्या त्रिशूलानं गणपतीचं शिरच्छेद झाला, म्हणजे गणपतीचं मुख धडा वेगळं झालं. आणि हे असं घनघोर युद्ध झाल्यानंतर पार्वती मातेला लक्षात आलं की आपल्या मुलावर अशा अशा पद्धतीचा अन्याय झालेला आहे. सगळ्या देवी देवतांनी त्याला मस्करीतनं, हास्यातनं आणि सगळा त्याचा वध केल्यानं नाचगान चालू केलं. पार्वती मातेच्या हे लक्षात आल्यानंतर तिनं आपल्या प्रकृतीला आदेश दिला, सगळ्या शक्त्या बोलावल्या आणि प्रकृतीवर सगळीकडं असं भयाचं वातावरण केलं की जेणेकरून प्रलय काळच जवळ आला असं प्रत्येकाला वाटावं. सगळ्यांच्या शक्त्या खिचून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि सगळ्यांना असं विनाशकारी वातावरण तयार केलं. शेवटी आईचा उद्रेक ज्याला म्हटलं जातं आणि पार्वती माता ही भयंकर रागावलेली आहे, तिच्या अंगाअंगातून अशा ज्वाळा निर्माण होत होत्या. अशी ही एक कथा आहे ती. मग आता सगळा गोंधळ निर्माण झाला, या त्रिभुवनामध्ये सगळी हालचाल चालू झाली. असं घडत असताना आता ह्यातून मार्ग काढायचा कसा? तर मग नारदजी म्हणले की आपण पार्वती मातेकडे जाऊ आणि ह्याच्यातून काहीतरी आपण त्यांच्याकडूनच आता उपाय घेतला पाहिजेत. शिव महादेवजी बी म्हणले बरोबर आहे तुमचं. ब्रह्मदेव आणि मग सगळ्यांचा एकत्रित निर्णय झाला. पार्वती मातेकडे हे सगळे गेले आणि पार्वती मातेची स्तुती केली की जेणेकरून गळत न कळत असा घोळ झालेला आहे आणि आता याच्यातून तुम्हीच काहीतरी मार्ग काढा. पार्वती मातेची स्तुती केली, हे जगदंबा, हे कालेश्वरी, तूच या प्रकृतीचा आई आहेस, तूच या प्रकृतीचा सर्व करती धरती आहेस आणि तुझ्या आज्ञेशिवाय या गोष्टीला किंवा तुझ्याशिवाय या गोष्टीला खरंच पर्याय नाही. त्यामुळे तू आमच्यावर प्रसन्न होय, आमच्या जे काय चुका झालेल्या आहेत त्या तू पदरात घे आणि आम्हाला यातून मार्गदर्शन कर. मग पार्वती म्हणता की हा माझा पुत्र आहे, याला पुन्हा जिवंत करा. हे सगळं ऐकल्यानंतर लगेच महादेवाने गणांना आदेश केला की उत्तर दिशेला तुम्ही निघून जावा आणि जे कुठल्याही प्राण्याचा तुम्हाला मस्तक भेटेल ते प्राण्याचं मस्तक मला इथं हजर करा. मग सगळ्या गणांना आदेश दिला जातो, गण जातात आणि त्यांना एक दंत असा गजराज मिळतो. मग ते काय करतात, आता गडबड फास्ट लवकरात लवकर तर कार्य करायचं होतं. मग तो त्या गजराजाचं मुंडकं कापलं जातं आणि तेच आहे तसं मुंडकं आणून श्री गणेशाच्या धडावर बसवलं जातं. स्वच्छता व्यवस्थित करून धडावर बसवलं जातं आणि सगळ्या देवतांच्या समोर या त्रिदेवांनी महादेव, ब्रह्मदेव आणि विष्णू भगवान या सगळ्यांनी एकत्रित मिळून त्या गणेशाला एक दिव्य असा एक म्हणजे जसे एखाद्या ही प्रकृती काय करते की एखाद्या प्राण्यामध्ये एक दिव्यतेचा एक चेतना जशी भरत असते आणि मग तो प्राणी असं जिवंत होऊन कार्य करतो, त्या पद्धतीनं या तीन देवांनी त्याच्यामध्ये ती शक्ती प्रवाहित केली, म्हणजे प्रसारित केली आणि गणपतींनी आपला जे सगळं जे धडासकट गणपती असे जागे झाले, त्यांनी डोळे उघडले आणि आपली सोंड इकडे तिकडे फिरवली आणि ते असं मंगलमय स्वरूप गणपतीचं उठून उभं राहिलं. आणि मग सगळ्यांना आनंदी झाला की गणपती जिवंत झाला, गणपती जिवंत झाला हे सगळ्यांनी मग असा एक आनंदोत्सव साजरा केला. आणि हे पार्वती मातेला कळलं. पार्वती माता धावत पळत आली आणि ते गणेशाला उचलून आपल्या समेत जवळ घेतलं आणि ते गणेशाचं रूप त्यांनी असं बाल गणेशाचं रूप पाहिलं आणि त्या आनंदित झाल्या. आणि मग असं झाल्यानंतर सगळे आनंदी आनंदात सगळा असा मस्तपैकी सोहळा निर्माण केला आणि या सोहळ्यामध्ये गणपतीला विशेष असं प्रत्येक प्रत्येक देवांनी आपल्या ज्या काही शक्त्या होत्या सगळ्या गणरायाला दिल्या आणि सर्व गुण संपन्न असं गणरायाचं त्या ठिकाणी एक सोहळा निर्माण झाला. सगळे आनंदी आनंद नाचू लागले. या त्रिभुवनामध्ये सगळ्या गणपतीला एक विशेष असं आदित्य जे अध्यक्षस्थान दिलं, म्हणजे गणांचा गणाधीश केला. या सर्वांना म्हणजे देवांनी त्याला आशीर्वाद असा दिला की या गणपतीची पहिली पूजा करायची आणि मगच आमची पूजा करायची. जोपर्यंत तुम्ही गणपतीची पूजा नाही करणार तोपर्यंत ती पूजा आमची पूजाचं फल तुम्हाला भेटणार नाही. म्हणून आपण प्रथम गणपतीला कधीसुद्धा गणपतीचंच पूजन करून प्रत्येक कार्याची सुरुवात करतो. कुठलंही कार्य निर्विघ्न पार पाडायचं असेल तर गणपतीची पूजा आपण करतो. सांगायचा मुद्दा असा की तुम्हाला जर इथून पुढं खरंच आध्यात्मिक क्षेत्रामध्ये प्रोग्रेस व्हायचा असेल तर तुम्ही गणपतीची आराधना केली पाहिजे. हा मुख्य संदेश या कथेतून आपल्याला मिळतो. मग एकंदरीत गणरायाला सर्व अधिकार बहाल झाले, त्यांना एक जे प्रथम पूजनीय मान दिला आणि मग आनंदात आणि जसा आपण आता गणपतीचा सोहळा साजरा करतो तसा आनंदात त्यावेळेस साजरा झाला आणि गणरायाला एक विशेषता भेटली. अशी ही कथा गणपतीचं रहस्य जाणून घेतल्यापणे त्यांनी त्यांच्या ज्या कृतीनं अशी गणरायाची एक चरित्रकथा तयार होते. सांगण्याचा उद्देश हा की आपल्याला हे सगळ्या गोष्टी माहिती पाहिजेत, कारण की जोपर्यंत त्याचं महत्त्व आपल्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर एवढं फोकसरित्या काम करत नाही. मग असंच तुमच्या जीवनामध्ये गणपतरायाचे आशीर्वाद, गणरायाचा आशीर्वाद जर तुम्हाला प्राप्त होण्यासाठी तुम्ही गणरायाची अशा पद्धतीनं आराधना करून ही कथा ऐकून ती कथा तुम्ही स्वतःहून तुमच्या जीवनामध्ये उतरवून अशा पद्धतीनं जर उपासना केली तर गणरायाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. ही या गणरायाचरणी प्रार्थना करून आज आपण या ठिकाणी इथंच थांबू. अशाच पद्धतीची काही नवीन नवीन कथा तुमच्यासमोर मी घेऊन येणार आहे. तरी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला या अशा प्रकारच्या कथा मिळत राहतील. तर आज थांबूया. रामकृष्ण हरी, जय गणेश.